आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल हुतात्मा न्यूज, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. हुतात्मा वन ठरेल बलिदानाचे प्रतीक. एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यात बलिदानाची आहुती दिलेल्या नऊ हुतात्म्यांचे स्मरण पुढील पिढीला समजावे या उदात्त हेतूने प्रयास सामाजिक विकास संस्था व खटाव तालुका पत्रकार संघ वडूज यांच्या संयुक्त विद्यमाने वडूज तहसील परिसरात देशी वृक्ष लागवड करून संगोपनही केले. हुतात्म्यांच्या आठवणी तेवत ठेवण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी व पत्रकार संघातील सदस्य यांची धडपड पर्यावरणाला पूरक व मनमनी देशभक्ती जाणवते. सामाजिक बांधिलकी जोपासत तहसील परिसरात हुतात्म्यांच्या नावे लागवड केलेले देशी वृक्ष छान बहरले. भविष्यात या झाडांची सावली, फळे व फुले मानवास समाधान देऊन जाणार आहेत. याच ठिकाणी खटाव तालुक्यातून शासकीय कामानिमित्त येणाऱ्या वयोवृद्ध ग्रामस्थांना फोन पाणी पिण्यासाठी व बैठक व्यवस्था करण्याचाही मानस या सामाजिक कार्यकर्त्यांचा आहे. या त्यांच्या सामाजिक कृतीतून निसर्गप्रेम व समाजाप्रती आदर दिसून येतो. याचीच दखल घेत तहसीलदार बाई माने यांनी या उपक्रमाबद्दल बोलताना म्हटलंय की हुतात्मा वन राज्याला दिशादर्शक व आदर्शवत ठरेलच, मात्र हुतात्म्यांच्या बलिदानाची आठवण म्हणजे खऱ्या अर्थाने हुतात्म्यांना आदरांजली ठरली. तर अशा संस्था व अशा सामाजिक कार्यकर्त्यांमुळे वडूज शहराचा व खटाव तालुक्याचाही नावलौकिक वाढतोय असंही गौरवोद्गार तहसीलदार बाई माने यांनी काढलंय. दरम्यान हुतात्मा वन दिशादर्शक फलकाच्या अनावरण प्रसंगी मंडल अधिकारी सचिन कर्णे, प्रयास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कुंडलिक मांडवे, उपाध्यक्ष मुन्ना मुल्ला, उपसभापती Vijaykumar Shinde, N C C officer Rajendra Jagdale, कनिष्ठ लिपिक अंकुश जाधव, बंडा पाटोळे, नौशाद मुल्ला, गोपनीय हवालदार प्रकाश इंगळे, सतीश चव्हाण, पत्रकार चंद्रशेखर जाधव, विक्रमसिंह काळे, विनोद लोहार, सचिन साळुंके, राकेश सोनटक्के आदींसह तहसील कार्यालयातील कर्मचारी आणि शहरातील नागरिक उपस्थित होते. विनोद लोहार, हुतात्मा न्यूज, मांडवे.